नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज आलो आहे आपण एका गोट्यामध्ये. तर या गोट्याचं खूप काही वैशिष्ट्य आहे आणि प्रत्येक गोट्यापेक्षा असं काहीतरी वेगळं या गोट्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर व्हिडिओ मित्रांनो आपण हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की बऱ्याच अशा गोष्टी आहेत की यांनी व्यव नाविन्य असं काहीतरी वेगळं असं गोट्यात यांनी केलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, हा जो गोठा आहे हा पूर्णपणे जवळजवळ वीस ज्या आपल्या जर्सी गाय असतात त्या जर्सी गायामध्ये एच एफ एच एफ त्याचबरोबर ज्या पंच्याहत्तर टक्क्याच्या एच एफ मधल्या येतात त्या आहेत, त्याचबरोबर साठ टक्क्यामधल्या ज्या येतात एच एफ मध्ये त्या गायांचा हा पूर्णपणे गोठा आहे. आणि त्याचबरोबर म्हशी सुद्धा या एक सात ते आठ म्हशींचा सुद्धा हा गोठा आहे. तर मित्रांनो, या गोट्याची सगळ्यात व्यवस्थित गोष्ट, सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की मित्रांनो या गोट्यामध्ये तुम्हाला शेण काढायची गरज नाही. तर मित्रांनो, शेण काढायची गरज का नाही, तर तुम्ही माझ्या खाली आपण जिथे उभा आहे ते सगळं खाली तुम्हाला शेण बघायला मिळत आहे मित्रांनो. कारण की यांनी या प्लॉटचं नियोजन कशा पद्धतीने केलं आहे, यांनी जे रात्री बांधण्यासाठी या पद्धतीने इकडं त्यांनी सगळी सोय केलेली आहे, गोट्याच्या आतमध्ये केली आहे. आणि जेव्हा यांना सकाळी बा बाहेर काढायचं असतं तेव्हा हे सगळं या पद्धतीने असं यांनी पूर्ण असं ओपन मध्ये असं नियोजन केलेलं आहे. मग ओपन मध्ये यासनी बाहेर असं मुक्तपणे सोडलेलं आहे, त्यांना बांधलेलं वगैरे काही नाही. आणि त्यामुळे काय होतं मित्रांनो, या अशा पूर्ण पूर्ण स्पेसमध्ये यांना फिरण्यासाठी असं स्वातंत्र्य अशी जागा मिळत आहे इथं. आणि या इथं पूर्णपणे फिरत आहेत. आणि तुम्ही इथं बघू शकता, यासनी पाणी प्यायचं असेल तर येतात, पाणी पितात आणि परत जाऊन बसतात. कुणाला फिरायचं असलं तर उभं राहतात, फिरतात. आणि ज्यांचे जे शेण आहे हे शेण पूर्णपणे इथं दबून जातं, यांच्या चालण्यानं वगैरे परत या बऱ्यापैकी असं कॉम्प्रेस खाली होऊन जाते. मग काल जे शेण पडलं ते बऱ्यापैकी असं दबलं जातंय खाली मित्रांनो. आणि आजचं जे शेण आहे परत आता वरनं ऊनच आहे तर उन्हाचं हे पूर्णपणे वाळलं जाते. आणि या प्रकारे इथं कुजण्याची जी प्रोसेस आहे शेणाची ही पूर्णपणे खाली चालू होते मित्रांनो. आणि नंतर जेव्हा यांना हे हे शेण आहे तर हे शेण जेव्हा यांना काढायचं असते, शेतामध्ये द्यायचं असते, तेव्हा हे आलेलं एक आपल्या जवळ आलेलं आहे मित्रांनो. आणि शेतामध्ये द्यायचं आहे तेव्हा या पूर्णपणे हे काढून मोकळं केलं जातं आणि नंतर पुन्हा यांना गायींना ह्या पद्धती इथं ह्या प्रकारे आणलं जातं. तर हे बघा आपल्या जवळ एक गाय आलेली आहे. अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन या या फार्ममध्ये इथं केलेलं आहे मित्रांनो. तर आपण आतही बघू शकता मित्रांनो, इथं ह्यांनी मॅट वगैरे हातरले आहे, जे जेणेकरून की जनावरांना सोय, जेणेकरून की इथं जनावरांना व्यवस्थितरित्या सोय होईल, त्यांचा पाय वगैरे घसरणार नाही यासाठी असं मॅट वगैरे सुद्धा हातरलेलं आहे. आणि इकडे बघू शकता इथं जे म्हशीचं म्हशी मसरांचं नियोजन ह्या पद्धतीने इकडे केलेलं आहे. मसरांना बाहेर काढलं जात नाही, मसरांना आत ठेवलं जातं. आणि फक्त इकडं तुम्ही बघू शकता ज्या गायांचं आहे, गायांचं या पद्धतीने असं बाहेर गायांना काढलं जाते. आणि मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता तिथं जनावरांसाठी फॅनची सोय सुद्धा केलेली आहे, जेणेकरून व्हेंटिलेशन प्रॉपर राहावं. आणि शेडचं नियोजन सुद्धा अतिशय चांगलं आहे. अशी लांबी या शेडची जवळजवळ दीडशे दीडशे फूटच्या आसपास अशी लांबी आहे. आणि रुंदीचा जर विचार केला तर कमीत कमी चाळीस फूटचं अशी लांबीचं तीस बाय चा दीडशे बाय चाळीस फूट असं लांबीचं हे सगळं शेड आहे. या पद्धतीनं पूर्ण असं प्रॉपर नियोजन या प्लॉटमध्ये केलेलं आहे मित्रांनो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि मित्रांनो तुम्हाला असंच शेती रिलेटेड व्हिडिओ जर बघायचे असतील तर आपल्या मित्राच्या चॅनलला Rushi The Farmer भावाच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जी बगलची बेल आयकन आहे तीही प्रेस करा. भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओ व्हिडिओच्या मार्फत. तोपर्यंत मेहनत करा मित्रांनो, कारण वावर आहे तोपर्यंतच पावर आहे मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार.